हॅलो, नमस्कार. Kittu & mumma चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आजचा जो काही व्हिडिओ आहे तर त्याची सुरुवात मी माझ्या लेकीपासून म्हणजे माझ्या किट्टूपासून केलेली आहे. तर आज ती स्कूलमधून जेव्हा आली ना तर तिला आमचे समोरचे काका शूऱ्याक आवरताना दिसते. तर तिला पण वाटलं की मम्मा मी पण आवरू लागू का? म्हटलं ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. तर मग मी इतके छान आवरत होती तर मी तिचा व्हिडिओ पण घेतला आणि छान वाटलं पोरगी काहीतरी काम करते. आणि खरंच तिने खूप छान स्वच्छ केली, पुसून घेतली आणि मग त्यानंतर सर्व चप्पल्स वगैरे व्यवस्थित ठेवल्या. आणि चांगलं असतं की मुलांना छोटे मोठे आपण काम सांगितलेच पाहिजे, कारण आजच्या जनरेशनकडून तर असली कामे आपण करूनच घ्यायला पाहिजे. म्हणजे आपण काही काम करत असतो किंवा त्यांनाही त्यात आपण सहभागी करून घ्यायचे. म्हणजे कसं आहे, त्यांचा टाइमपास होत असतो आणि शिवाय मोबाईलपासून थोडीशी सुटका होते आणि काहीतरी ते शिकत असतात अभ्यासाव्यतिरिक्त. तर मी असं नेहमी तिच्याकडनं छोटे मोठे काम करून घेत असते. आणि आज जे काही किटूने काम केलं ना तर त्याची मला खरंच खूप मदत झाली, कारण माझ्याकडे दुसऱ्या दिवशी हळदी कुंकवाचा कार्यक्रम होता तर मी क्लीन करणारच होती, तर तिने ते काम माझं सोपं करून दिलं. तर आज हा आहे दुसरा दिवस. तर आज किटूच्या स्कूलमध्ये पिकनिक जाणार होती म्हणून तिला काही टिफिन नव्हता, फक्त स्नॅक्स द्यायचं होतं. आणि आज माझ्या मनात एक गोष्ट होती आणि ती मी नवऱ्याला न सांगता आधी पटकन माझं स्वयंपाक वगैरे आवरून घेतला आणि त्यांना जेव्हा वेळ मला वाटलं की भरपूर वेळ आहे यांना ऑफिसला जायला, तर मी त्यांना फक्त एक विचार लाडीगोडी लावली की आज आपण थोडंसं घराला कलर द्यायचा का. त्यांना हे नाही सांगितलं की माझ्याकडे आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे म्हणून मग मी कलर देणार आहे. तर आणि त्यांना असं घर स्वच्छ दिसायला खरंच खूप आवडतं म्हणून ते पटकन लगेच रेडी झाले आणि चल म्हणे आपण कलर घेऊन येऊ आणि तुला कलरचा शेड माहिती आहे का? म्हटलं हो. चल लगेच रेडी हो आणि घेऊन येऊ. म्हटलं चालेल चालेल. मग मी तर मनातून खूप खुश होती आणि घेऊन आली. पटकन त्यांना घासू पण लागले आणि मी पण घासून घेतलं थोडेसे, कारण कलर द्यायच्या आधी ते थोडेसे पॉलिश पेपरने जे काही आपले डाग असतात ते पुसट करावे लागतात, जेणेकरून आपण जेव्हा कलर देतो ना तर ते परत दिसत नाही. एवढा आटापिटा ज्यासाठी चालला होता तर त्यांना पण छान मी मदत केली, त्यांनी केली. एक भिंत त्यांनी घेतली, एक मी घेतली. तर TV युनिटच्या शेजारच्या भिंतीला जेव्हा आम्ही कलर दिला ना तर थोडासा कलर म्हणजे थोडा नाही, जरा जास्तच कलर वेगळा दिसत होता. जरा टेन्शन आलंच होतं. म्हटलं मी काही कलर यांना शेड जी आणली ती चुकीची आणली का काय, ते मला परत परत विचारायची पूनम तुला मॅच वाटतंय का, वाटतंय का? मी म्हटलं हो वाटतंय, थोडासा कलरमध्ये फरक आहे, पण मग दुसरा जो सोफा आहे ना, सोफ्याच्या शेजारच्या भिंतीला मला कलर देताना देऊ का नको, देऊ का नको, आधी एकच पॅच कंप्लीट करूया. तर आम्ही आधी TV युनिटच्या शेजारची जी वॉल आहे ती कव्हर केली आणि ती जेव्हा सुकली, आधीच्या कलरला थोडासा फक्त 19-20चा कलर असा फरक जाणवायला लागला. मग म्हटलं ठीक आहे, आपण ही पण वॉल कंप्लीट करून घेऊया. तेव्हा आम्ही छान अशी आमची दोघं वॉल कंप्लीट केले आणि घर इतकं छान दिसत होतं. तर ते पण खुश झाले आणि मस्त छान ऑफिसला गेले. म्हणजे काहीतरी आज मी खूप चांगलं काम केलं आणि मी पण मस्त छान लाडीगोडी लावून काम करून घेतलं, म्हणून मी मनातून खूप खुश होती. आणि बऱ्याच लेडीजला सुद्धा असं लाडीगोडी लावून काम करता येत असेल तर आणि नवऱ्याने काही बिचाऱ्याला माहीत नसतं की हिने का बरं आज माझ्याकडे लाडीगोडी लावली आणि इतकं. तर असं वाटतं ना की मनातून खूप खुश असतं माणूस, अरे यांना काही कळलंच नाही मी आज हे काम का बरं करून घेतलं. तर त्यानंतर मी त्यांना सांगते, अहो आज माझ्याकडे ना हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे. मग तेव्हा ते म्हणतात, अरे म्हणून तू माझ्याकडनं एवढं काम करून घेतलं का, ठीक आहे जाऊ दे, पण माझं घर स्वच्छ झालं म्हणून मला काही प्रॉब्लेम नाहीये. तर त्यांना असं घर खूप क्लीन लागतं, छान दिसायला आवडतं त्यांना. तर त्यानंतर मग मी हळदी कुंकवाची तयारी वगैरे केली. सोफ्याचे कवर वगैरे जे होते ते मी काढून घेतले, कारण ते बरेच जुने झाले आणि मला पण असं बघून बघून त्यांना कंटाळा आला की आता ते जोपर्यंत मी नवीन घेणार ना तोपर्यंत मी असं काही प्रोग्राम असेल तर मी टाकणार नाही, कारण ते बघून मलाही बोर झालेलं आहे. आणि त्यानंतर थोडीशी मी हॉलमध्ये चेंजेस केले आणि असं काही प्रोग्राम असेल किंवा आपल्याकडे लेडीज मंडळी येणार असेल ना तर आपण काहीतरी आयडिया काढत असतो आणि घरात काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करत असतो. त्या निमित्ताने का असे ना आपल्या घरात थोडीफार चेंजेस होतात आणि आपल्या डोळ्यांनाही बघायला छान वाटत असतं. तर मी बऱ्यापैकी छोटे मोठे बदल केले आणि मला तर खूप आवडत होते की अरे काहीतरी चांगलं दिसतंय घरात. आणि त्यानंतर मी संध्याकाळी जे हळदी कुंकवाचा कार्यक्रम होता तर ती पण मी दुपारीच तयारी करून ठेवली, म्हणजे किट्टू यायच्या आधी मला सर्व डन करून ठेवायचे होतं. म्हणजे कारण ती आली का तेवढंच म्हणजे मी तिला सांगू शकते, बाबा तू याला हात लावू नको, ते करू नको, हे नको करू. आणि तसंही तिला जर मी तयारीत दिसली आणि तिला घरात येऊन जर बघितलं ना मम्माने एवढे चेंजेस केलेले आहेत म्हणजे काहीतरी आज प्रोग्राम आहे, तर ती आधी फक्त तिचा ड्रेस चेंज करणार, मम्मा मला पण मेकअप करून दे बस. एवढंच असतं तिचं, की कारण तिला प्रोग्राम म्हटलं की कपडे नवीन आणि मेकअप, मम्मा जे करणार ते मी पण करणार असं तिचं असतं. म्हणून ती या बाकीच्या सर्व गोष्टींकडे बघणार पण नाही. मग म्हणून हात लावायची थोडीशी शक्यता कमी आहे. आणि मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये बोलली होती की मी काय वाण देणार आहे, तर हेच माझं छोटंसं क्यूटवालं असं लोणच्याची बरणी मी देणार आहे. तर मला खूप आवडली होती. तर मी 1-1.5 महिना आधीच हे मी सर्च करून ठेवलं होतं. असंच मी बाजारात गेली होती तेव्हा मला आवडलेलं होतं. तर मी तेव्हाच ठरवलं होतं की मी जेव्हा हळदी कुंकू करेल ना तर ह्या लोणच्याच्या बरण्या देईल असं. जेव्हा मी ठरवलं होतं ना की लोणच्याची बरणी देईल, तेव्हा तो शेप वेगळा होता, थोडा उंचवाला शेप होता. आपल्याकडे लोणच्याच्या दोन प्रकारच्या बरण्या असतात, एक उंचवाली आणि एक अशी गोल टाईपमध्ये. तर त्यातली मला उंच खूप आवडली होती, पण त्यात थोडीशी क्वांटिटी कमी असल्यामुळे मग मी ही गोलवाली सिलेक्ट केली. पण जेव्हा घेतली नाही घरी आणून जेव्हा यांना दाखवलं ना, तर त्यांना पण खूप आवडले. असं क्यूट असं लुक देत होती ती. तर मी जे काही सिलेक्ट केलेलं वाणचं ऑप्शन आहे ते तुम्हाला कसं वाटलं नक्कीच मला कमेंट करून कळवा. आपण हळदी कुंकू कधी करतो? तर हळदी कुंकवाचा जो काही कार्यक्रम असतो तो आपण मकर संक्रांतीच्या निमित्ताने करत असतो. तर ह्या कार्यक्रमात लग्न झालेल्या ज्या काही स्त्रिया असतात तर त्या हळदी आणि कुंकवाचं देवाणघेवाण करत असतात आणि या कार्यक्रमात आलेल्या महिलांना आपण लक्ष्मी स्वरूपात मानून त्यांना हळदी आणि कुंकू लावून छान असा वाण देत असतो. तर असा आजचा जो काही माझा हळदी कुंकवाचा कार्यक्रम होता ना, तर तो खूप छान प्रकारे पार पाडला आणि खूप सारे आम्ही रील पण केल्या, खूप एन्जॉय केला आणि असंच कधीतरी भेटायला भेटतं. आपण असंच काहीतरी निमित्ताने एकत्र भेटत असतो, कारण अदर वेळेस आपण एकच असतो की मुलांची शाळा असते, नवऱ्याचा डब्बा असतो, हे असतो, ते असतो, बऱ्याच असे कारणं असतात. तर आपण भेटणं खूप टाळत असतो. तर असं काहीतरी कार्यक्रम असेल ना तर आपण नक्कीच भेटत असतो. म्हणून ह्या दिवसाचा आपण पुरेपूर वापर केला पाहिजे आणि छान असे व्हिडिओ आणि फोटोज अशा छान मेमरी आपण सेव्ह केल्या पाहिजे आपल्या आयुष्यात. तर असंच आम्ही भरपूर रील पण केल्या, छान व्हिडिओज काढले, फोटोज काढले आणि खूप साऱ्या गप्पा मारल्या. आणि मी आज मसाला दूध वगैरे देण्याचं टाळलं. म्हटलं आपण नाश्ता वगैरे देऊया. मी प्रत्येक वर्षी नाश्ता देत असते आणि त्यासोबत मसाला दूध पण देत असते, पण आज मसाला दूध वगैरे काही बनवलं नव्हतं. आज फक्त दाबेलीच केली होती. खरं तर आज मसाले दूध यासाठी नव्हतं केलं, मी आज खिचडी देणार होती आणि जिलेबी असा माझा आजचा मेनू होता. पण अचानक ते कॅन्सल झालं, कारण मला वेळ कमी होता आणि म्हटलं मग आपण बाहेरूनच दाबेली वगैरे मागूया आणि दाबेली दिली मी सर्वांना. आणि म्हणून मग वेळेवर मसाला दूध वगैरे काही बनलं नाही. तर म्हटलं ठीक आहे, नेक्स्ट टाइम आपण अजून छान प्लॅनिंगने करूया, कारण प्रत्येक वर्षी थोडं ना थोडं आपण काहीतरी वाढवा करतच असतो. तर ह्या वर्षी थोडंसं शॉर्टकट आणि नेक्स्ट टाइम आपण अजून काहीतरी करण्याचा प्रयत्न करूया असं मी माझ्या मनाला बोललेली आहे. बघूया आता काय काय करते मी. तर त्यानंतर बऱ्याच जणींना हळदी कुंकू वगैरे झाला आणि काही जणांनी मला नाव वगैरे घ्यायला सांगितलं, तर छान असं मी नाव पण घेतलं आणि छान वाटतं जेव्हा आपण नाव घेतो आणि त्याच निमित्ताने कधीतरी आपण असं नाव घेत असतो, काहीतरी पूजा वगैरे असेल तेव्हा. आणि माझं प्रत्येक वेळा असं होतं की मला जेव्हा नाव घ्यायला सांगतात ना, मी ठरवते की मी आता ना नेक्स्ट टाइम मी नाव घ्यायचे ना, आधी प्रिपेअर्ड राहणार, प्रिपेअर्ड राहणार, पण माझ्याने असं कधीच होत नाही. मी फक्त लग्नाच्याच वेळेस फक्त प्रिपेअर्ड होती की नाव घेण्यासाठी. त्यानंतर बरेच आमच्या घराची घरभरणी झाली, बरेच असं सत्यनारायण पूजा वगैरे होतात, तर तेव्हा बऱ्याच वेळा मी अशी तोंडावर पडत असते आणि आज तसंच झालं माझं.
हळदी कुंकवाला वाण देण्याची आहे प्रथा, हळदी कुंकवाला वाण देण्याची आहे प्रथा, जयवंतरावांसोबत राहून दूर झाल्या साऱ्या व्यथा. आणि हे पण नाव मी मोबाईलमधूनच सर्च केलं होतं आणि इथे मला जयश्रीने परत नाव घ्यायला सांगितलेलं आहे. तर बघू आपण मला येतं का नाही. तर तिथे पटकन मी मोबाईल घेतला आणि सर्च करून मी तिला नाव घेऊन सांगितलं. नाव सर्च करायचं काम फक्त धनूकडे चाललेलं होतं.
वडिलांची माया, आईची खुशी, जयवंतरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
वा वा वा, छान छान.
ह्या वर्षी मी ठरवलेलंच आहे की मी वर्षात नाही ना कमीत कमी 10 ते 15 नाव मी पाठांतर करून ठेवणार आहे. म्हणजे कधीही मला कोणी विचारलं ना तर एकदम हटके नाव घ्यायचं असं माझं ठरलेलं आहे. तर बघू त्यात मी किती प्रोग्रेस करते. तर त्यानंतर आता आमचा प्रोग्राम वगैरे झाला आणि माझी बहीण जवळच राहते, तर तिने आम्हाला जेवायला बोलवलं होतं. कारण हळदी कुंकू जेव्हा असतो आपल्याकडे तर बराच वेळ होऊन जातो. तर तिनेच आम्हाला जेवायला इन्व्हाइट केलं होतं. नाहीतर ठरलं होतं की आपण बाहेर जाऊया पण आणि तिच्या दाजीने तिला सांगितलं की आम्ही येणार आहे जेवायला, पण तू आम्हाला मस्त शिरा बनव. आणि ती दाजी कधीही जाऊ देत तिचे, त्यांना आधी शिरा लागतो, तर तिने पटकन शिरा बनवला. आणि माझ्या नवऱ्याला तर कधी सकाळ संध्याकाळ तुम्ही नाश्त्याला कशालाही शिरा द्या, कधीही आवडत असतो. आणि त्यांना बऱ्यापैकी आम्ही खिचडी बनवली की पूनम शिरा बनवणार. तसंच आज तिने जेव्हा सांगितलं ना मेनू की मी खिचडी आणि नूडल्स वगैरे बनवलंय, तर त्यांनी फोन करून दिला, त्याच्यासोबत मला शिरा पण बनव. तर तिने असं छान शिरा बनवला. मला माहीत नव्हतं. मी आधी तिला रागवलं, ए अगं कशाला इतकं करते. ती म्हणते नाही नाही, दाजीनी मला फोन करून सांगितलेलं आहे की मला शिरा बनव. म्हणून आजचा मस्त मेनू आमचा नूडल्स, शिरा आणि मस्त त्याच्यासोबत खिचडी असा छान असा मेनू होता. आणि मेनू तर छानच होता, पण त्यात छान यासाठी अजून जास्त होता की ते आयतं खायला भेटलं. आणि ते सुख माझ्या मते सर्वांनाच खरंच खूप आवडतं की कोणीतरी आपल्याला आयतं जेवायला देतंय. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका.